अखेरचा तुला दंडवत सोडून जाते गा. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार, जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, राज्याचे माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने रविवारी सकाळी आठ वाजल्यापासूनच बुऱ्हाणनगर या निवासस्थानी हजारो कार्यकर्ते, हितचिंतक, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक कार्यकर्त्यांना श्रद्धांजली अर्पण करताना अश्रू अनावर झाले. या दशक्रिया विधीच्या निमित्ताने मोठा जनसमुदाय या ठिकाणी दिसून आला. आमदार कर्डिले तीस वर्ष प्रत्येकाचे लग्न, दशक्रिया विधी, अंत्यविधी, वर्षश्राद्ध कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झाले. जनतेच्या विविध प्रश्नांची सोडवणूक केली. गोरगरिबांना नेहमी न्याय दिला. कार्यकर्त्यांना बळ दिलं आणि म्हणूनच त्यांच्या दशक्रिया विधीला मोठ्या अथांग सागराप्रमाणे जनसमुदाय दिसून आला. आमदार कर्डिले यांना श्रद्धांजली वाहताना अनेक कार्यकर्त्यांनी युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांच्या पाठीशी सर्वांनी भक्कमपणे उभे राहण्याचे देखील भावनिक आवाहन केले. महंत आदिनाथ महाराज शास्त्री म्हणाले, मुलगा हा बापाचा आत्मा असतो आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्याप्रमाणेच त्यांचा मुलगा देखील सर्वगुण संपन्न आहे. अक्षयमध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतकांनी कर्डिले साहेबांना पाहावं आणि अक्षयच्या पाठीशी सर्वांनी भक्कमपणे उभं राहावं, असे आवाहन आदिनाथ महाराजांनी केले आहे. आमदार मोनिकाताई राजळे म्हणाल्या, राहुरी मतदारसंघातील पाथर्डी तालुक्यातील एकोणचाळीस गावातील कार्यकर्त्यांचं पालकत्व मी स्वीकारलं असून सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहणार असून कोणी काळजी करण्याचे कारण नाही. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, आमदार कर्डिले साहेबांच्या अंत्यविधीच्या दिवशीच अक्षयच्या पाठीशी असल्याचे सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे अक्षयसह कार्यकर्त्यांनी देखील काळजी करण्याचे कारण नाही. यावेळी अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली रूपाने कर्डिले साहेबांच्या आठवणींना उजाळा दिला. संपूर्ण महायुती या कुटुंबाच्या पाठीशी आहे. यावेळी पद्मश्री पोपटराव पवार, माजी मंत्री बबनराव पाचपुते, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, विनायकराव देशमुख, आमदार काशीनाथ दाते, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार डॉक्टर सत्यजित तांबे, आमदार संग्राम भैया जगताप, आमदार अमोल खताळ, माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार राहुल जगताप, ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे, माजी महापौर संदीप कोतकर, साहित्यिक गणेश शिंदेसह संत महंत, जिल्हा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष, सर्व संचालक तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व क्षेत्रातील मंडळी यावेळी मोठ्या संख्येने या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित होती.
तीस ऑक्टोबरला सहकार सभागृहात आमदार कर्डिले यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. त्या ठिकाणी देखील सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन पालकमंत्री विखे पाटील यांनी केले आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आणि सकाळी मी संभाजीनगरला आमची नियामक मंडळाची बैठक होती गोदावरी खोऱ्याची, सकाळी सातला मला साडेसातलाच फोन आला डॉक्टर सोनवणे, त्यांच्याशी बोललो मी. ते म्हटले त्यांना हृदयविकार झटका आलाय, सी पी आर करतोय आम्ही, एक तास झाले. विश्वास बसत नव्हता की काल शिवाजीराव आपण बरोबर होतो आणि अचानक जाण्यानं माझा एक आपला व्यक्तिगत मित्र होता, सहकारी शिवाजीराव म्हणून राहिलो आम्ही. अनेक शिवाजीरावच्या आठवणी सांगण्यासारख्या आहेत. जेव्हा अपक्ष पहिला निवडून आले, आता विलासरावांना पाठिंबा द्यायचा तर युतीला पाठिंबा द्यायचा. मी जुन्या घरात राहत होतो या बाजूला तेव्हा. मला वाटतं आयुष्यामध्ये मी एकाच माणसाशी इतकं फोनवर बोललो. आमचे तेव्हा शांतीनाथ शेठ आहे, त्यांना पाठवलं. एक जवळ सव्वा तास आम्ही शिवाजीरावशी फोनवर बोलत होतो की तुम्ही का पाठिंबा दिला पाहिजे. ते म्हणते मला पाठिंब्याचा प्रश्न नाही, माझ्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, जो काही आमच्या तालुक्यात निधी कोण देईल त्याच्याशी. म्हटलं मग आम्ही आहोतच ना बरोबर तुम्हाला निधी द्यायला. त्यावेळी मग मला वाटतं मी पहिल्यांदा खाजगी विमान करून शिवाजीराव मुंबईला घेऊन गेलो. आम्ही पुण्यावर गेलो, त्या शिर्डी विमानतळ नव्हतं. असे अनेक प्रसंग आहे आयुष्य आयुष्यात जीवनामध्ये की आम्ही एकत्र व्यतीत केले. संघर्ष झाला कधी आमचं पटलं नाही, परंतु आमची मैत्री तुटली नाही. या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मला नेहमी सांगायचे की काय करायचं आता, तर काही करू नका. शेवटी सांगता सभा जेव्हा साताराची झाली, मला म्हणलं जरा असं कसं काय वातावरण आहे, म्हणलं शिवाजीराव फक्त हात जोडा तुम्ही सभेमध्ये. त्या साताऱ्या सभेमध्ये मोठी सभा झाली, सात आठ हजार लोक होते. काय बोलू म्हणलं, काय बोलू नका, फक्त हात जोडायचे. ते फक्त हात जोडले, नमस्कार केला, मतदान करा, झालं म्हणलं बसा खाली. आणि त्या सभेनं सगळं वातावरण बदललं. आणि ज्यावेळी मतमोजणी सुरू झाली तेव्हा सगळ्यात जास्त लीड सातारा गटातून पहिल्या टप्प्यात शिवाजीरावांना त्या ठिकाणी मदत केला. तात्पर्य काय की दोस्ती तर आहे की त्यात मग त्याला कुठला आपण दोस्ती म्हणल्यानंतर चुकीचा बरोबर याचा काही विचार करायचा नसतो.
अनेक प्रसंग येतात जातात. मध्यंतरी त्यांचा पराभव झाला तरी ते खचले नाही, लढत राहिले. म्हणजे आमचे कैलास मित्र कैलासवासी शिवाजीराव गाडेंचा त्यावेळेला मी जमलो, मीच ते भाषणात सांगितलं की ते चिरंजीव आता ते बसलेले आहेत, म्हटलं आपण त्यांना बिनविरोध निवडून दिलं पाहिजे. काय शिवाजीराव हरकत नाही म्हटलं. सगळ्यांना माहिती होतं त्यावेळी, आम्ही सगळ्यांनी मान्यता दिली. राजकारणात कुठं थांबायचं आणि पुढे आपण भूमिका घ्यायची ते आपण सगळ्यांनी जर ठरवलं, मला वाटतं की त्याच्यामध्ये आपोआप कुठून मार्ग आपल्याला सापडत जातो. अतिशय मनमिळाऊ, कष्टाळू आणि अतिशय मुत्सद्दी, म्हणजे शिवाजीराव मुत्सद्दी होते. त्या सगळ्या याच्यात म्हणजे राजकारण मुत्सद्दीच पाहिजे ना. ते काय हा महाराजांची माफी मागून सांगतो, काय साधू संतांचा मेळावा नाहीये, त्यामुळे तुम्ही मोकळेपणाने आम्हाला आशीर्वाद देतो. पण आमचा तो आशीर्वाद आता आम्ही घेत राहतो, पण तो ज्याला त्याला तो कशा पद्धतीने मिळत राहतो माहीत नाही. परंतु आम्ही शेवटचा डोंगरगांचा कार्यक्रम केला, त्यामुळे मग आपल्या हरिभक्तपरायण जंगले महाराजांचा डोंगरगांचा कार्यक्रम होतो, प्रचंड मोठा झाला, पन्नास हजार लोक होते महाराष्ट्रात. नंतर दुसरा अकवानेरला केला मला, म्हणजे परमार्थामध्ये सुद्धा शिवाजीराव कधी मागे नव्हते. असेल तीस तारखेला बोलू, त्यावेळेला सावलीत बसून बोलता येईल. सगळ्यांना सहकार समोर संधी आहे. सगळ्यांना मनापासून माझी विनंती आहे की कृपया आज मन अपमान काही मनात किंतु परंतु ठेवू नका. केवळ मर्यादित भाषण ठेवून आज मग आपल्या जिल्ह्याच्या लोकांना संधी आहे ते सहकार सभागृहामध्ये तुम्ही या सगळे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मग ठरवलं म्हणजे संपलं काय ते गोष्ट. म्हणून मी अंत्यविधीला सुद्धा बोललो होतो की आता आपली सगळ्यांची जबाबदारी अक्षय दादा माग उभं राहण्याची आहे. आणि म्हणून शेवटी शिवाजीरावांच्या रूपानेच आपण त्यांना अक्षय दादांना आपण पाहतो. अनेक वक्त्यांनी भावना व्यक्त केली. मी तर अंत्यविधीलाच बोललो होतो हे की आपल्या भविष्यामध्ये अक्षयच्या बरोबर आपल्या सगळ्यांना उभं राहायचं आहे. तर वेगळी काही भावना कोणाच्या मनात नाही आहे. ही सगळी वाटचाल निश्चितपणे आपण सगळे मिळून चांगली करू.